हे अनेक वर्ष सर्वसामान्य शेतकऱ्यांनी, जे खंडकरी शेतकरी होते त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र शासनाने काल त्या निर्णयाचं परिपत्रक जाहीर केलं. तो म्हणजे वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे अनेक खंडकरी शेतकऱ्यांना न्याय मिळाला. मी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, त्यावरच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. तसेच या प्रश्नासाठी गेले अनेक वर्ष ज्यांनी प्रयत्न केले ते विधान परिषदेचे माजी सभापती आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. आम्ही सातत्यानं या प्रश्नाविषयी आवाज उठवला आणि अनेक अधिवेशनामध्ये याबाबत आम्ही लक्षवेधी असेल किंवा प्रश्न उपस्थित केले आणि त्यानंतर या प्रश्नाला न्याय मिळाला. आणि मागच्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी उपस्थित केल्यानंतर मंत्र्यांनी त्यावर सकारात्मक उत्तर दिलं आणि त्यानंतरच्या काळामध्ये मागच्या अधिवेशनामध्येच त्या वर्ग एक जमिनी करण्याचा कायदा केला आणि त्या प्रत्यक्षात आज त्या कायद्याचं परिपत्रक आज काल आठ तारखेला हे शासन निर्णय म्हणजे परिपत्रक ते जारी झालं. यामुळं निश्चितपणे जो खंडकरी शेतकरी त्याला फार मोठा दिलासा मिळणार आहे. ज्या जमिनी खंडाने देताना वर्ग एकच्या होत्या त्या जमिनी पुन्हा वर्ग एक करताना त्या शेतकऱ्याला कुठलंही अधिमूल्य भरावं लागणार नाही. परंतु ज्या जमिनी खंडाने देताना वर्ग दोनच्या होत्या त्या जमिनीला सरकारी नियमाप्रमाणे अधिमूल्य भरून त्याही जमिनी वर्ग एकच्या करता येणार आहेत. त्यामुळं निश्चितपणे या निर्णयामुळं फार मोठा दिलासा या शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणून मी या सर्वांचंच मनापासून अभिनंदन करतो. खरं तर रामराजे नाईक निंबाळकर त्या काळामध्ये महसूल राज्यमंत्री असताना त्यांच्या नावानं समिती स्थापन केली होती आणि या समितीने अनेक शिफारशी या शेती महामंडळाच्या बाबतीमध्ये केल्या होत्या. त्यापैकी ही एक शिफारस होती, ती शिफारस आज मंजूर झाली, त्यामुळे त्यांचेही या कामी फार मोठं योगदान आहे. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाचं, महसूल मंत्र्यांचं, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांचं मनापासून मी आभार मानतो.